हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आजपासून झालेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू. तर आज प्रत्येक स्त्रीला म्हणजे जवळपास 100मधल्या 60-70 स्त्रियांना तरी आजचे हे उपवास असतात. तर आजच्या उपवास मला तर उपवास नाही आहे आजचा, कारण मी शुक्रवार चालू केलेले आहेत, त्यासाठी मी आजचे जे गुरुवार आहेत ते मी पकडलेले नाही आहेत. तर आजच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज तर चला माझ्या दैनंदिन कामामधले जे आपले दररोजचे काम आहेत ते मी सकाळी आज काय होतं, सुट्टी होती मला आणि मला सुट्टी असल्यामुळं थोडंसं जो आळस म्हणतो ना आपल्यामध्ये, तो आळस मी ह्या 2-3 सुट्ट्यामध्ये घेतलेला आहे. कारण खरंच जर हा आळस मनामध्ये किंवा अंगामध्ये आपण ठेवला तर आपली जे डेलीचं रुटीन आहे ना ते बिलकुलही व्यवस्थित राहत नाही आहे. कारण काय होतं, एक 8-9ला उठा, तिथून पुढे मग मुलांना डबे वगैरे द्यायचे असतात, तर मग ते डबे पण एवढे घाईघाई बनवावं लागतात आणि प्लस मग आपला स्वयंपाका पाण्यात आणि आंघोळीत वगैरे वेळ हा खूप जातो. 12-1 तर सहज वाजतात आणि मग असं वाटतं खूप टाईम झालेला आहे, आता कुठलंच दुसरं काम करायला वेळ नाही भेटत. तर माझ्या बाबतीत पण तेच झालेलं होतं. कारण काय झालं होतं, एका सुट्टीच्या दिवशी नाईट करून आले होते. ज्यावेळेस नाईट होती त्यावेळेस काय होतं, सुट्टी ही आपली रिलॅक्समध्येच जाते, त्यामुळे नाईट पण केलेली असते, आराम हा करणं गरजेचंच असतो. त्यामुळे आपल्या पूजेला वगैरे पण थोडासा उशीर झाला होता, पण तरी पण मग मी आपलं जास्त काही जामताम करत नाही बसले. आणि मग प्रतीक्षाला पण आज भाकरी आणि भाजी हाच डब्बा मी तिला दिलेला आहे. आणि देवालासुद्धा भाजी भाकरीचाच नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे सकाळी झाडलोट केलेली आहे. आपलं जी फरशी लादी वगैरे जी आहे ती पण पुसून घेतलेली आहे, पूजा वगैरे उरकून घेतलेली आहे. आणि आत्ता झालेली आहे प्रतीक्षाला जायची वेळ. तर प्रतीक्षाला शाळेत जायचं आहे. प्रतीक्षाला शाळेत जाण्यासाठी तिला वेण्या वगैरे घालून द्याव्या लागतात, तर तिच्या वेण्या लगेच मी घालायला घेतलेल्या आहेत.
आणि हो, मी तुम्हाला सांगत होते की काय झालेलं आहे, 2-3 सुट्ट्याच्या वेळेस मी खूप आळशीपणा केलेला आहे. तर तो का, तर एक वेळेस नाईट होती, दुसऱ्या वेळेस काय होतं, संध्याकाळी सेकंड करून आल्याच्यानंतर एक 11ला सुट्टी होते. 11ला सुट्टी झाल्याच्यानंतर घरी येईपर्यंत 11:30 11:45 होतात. तिथून पुढे मग एखाद्या वेळेस थोडंफार जेवण कधीतरी करतं माणूस, कधी नाही करत, तर मग असे करून 12 12:30 झोपायला वाजतात. तर तेवढं पण हे नाही आहे. मुलांना डब्बा, सुदर्शन जो आहे तो सकाळी शाळेत 7 वाजता जातो. मग त्याला जायचं म्हणलं 7ला नाही, त्याला घरून 6लाच निघावं लागतं. मग त्यासाठी त्यालासुद्धा डब्बा करून देण्यासाठी लवकरच उठावं लागतं. मग एखाद्या वेळेस काय होतं, डब्बा वगैरे करून देऊनसुद्धा कुणीच उठलेलं नसतं. मग त्यासाठी आपल्याला पण आळस येतो एखाद्या वेळेस, सगळेच घरात झोपलेले असल्यामुळं. मग एखाद्या वेळेस मी पण अंग टाकत असते. तर त्यामुळे असा हलगर्जीपणा माझ्याकडून झालेला आहे. पण खरंच तसं जर झालं तर एकदम चिडचिड होते आणि कुठलेच कामं वेळेमध्ये होत नाही आहेत. कामं म्हणजे दुसरे जरी नाही म्हणलं तरी घरामध्ये काही नाही म्हणलं तरी पण काढायला गेलं तर भरपूर कामं असतात. पण मग हे असं जर आपण रुटीन केलं तर मग त्यामध्ये आपल्याला दुसऱ्या कामाला वेळ भेटत नाही. जसं की आपल्याला दळण करायचं असतं किंवा एक्स्ट्राचे कपडे धुवायचे असतात किंवा एखादं कपाट वगैरे व्यवस्थित आवरायचं असतं किंवा घरातलं किचन आवरायचं असतं किंवा भांडी वगैरे व्यवस्थित लावायचे असतात. हे काम आपल्याला सुट्टीच्या दिवशी करणं गरजेचे असतात आणि ते करावं लागतात. आणि मग त्या कामासाठी वेळ भेटत नाही. एकतर कसं असतं, आपण एक आठवड्यामध्ये उठ सूट काम वगैरे करतो. मग तिथून आल्यावर पण आपल्याला का जॉबवरून आल्याच्या नंतरसुद्धा काय होतं, कामावरून आल्यावर कंटाळा येतो थोडाफार आणि आपले रोजचे जे कामं असतात ते असतातच. मग त्यासाठी जी एक्स्ट्राची कामं आहेत ती आपली राहून जातात. पण तरीही गरज पडली तर एक्स्ट्राचीसुद्धा आपल्याला करूनच घ्यावं लागतात. तुम्ही म्हणत असाल हे काय करत आहे, वेण्या तर घालत आहे, इकडे तिकडे बघत आहे आणि हसत पण आहे. तर हे काय झालेलं आहे, इथे मराठी आणि छान एक चित्रपट लागलेला होता. चित्रपटाचं नाव सांगते मी तुम्हाला. तर चित्रपटाचं नाव आहे वन वे तिकीट. तर खूप जुना पण नाही आणि रिसेंटली आलेला पण नव्हता, पण मिडियम होता, मला काही माहीत नव्हता, पण तो सहज लागलेला होता. तर छान होता पिक्चर आणि मग तो बघत बघत मी प्रतीक्षाला सुद्धा आवरून दिलेलं होतं. आता तुम्ही म्हणत असाल प्रतीक्षाला म्हणजे एकदम गन पावडर वगैरे सुद्धा करून देत आहे आणि एवढं पण प्रतीक्षा हाताने करू शकत नाही का? नाही, प्रतीक्षा सगळं करते हाताने, पण तिला वेण्या मात्र घालून द्यावं लागतात. आणि एखाद्या वेळेस मग लाडाला येते तर असं पण सर्वच माझ्याकडून करून घेते. तर हे बघा, एकदम गावरान आणि साध्या पद्धतीचा बेत आपला केलेला होता जेवणाचा.
तर त्यामध्ये काय आहे, तर काहीच नाही, आपली साधी बाजरीची भाकरी केलेली आहे, बटाट्याची भाजी केलेली आहे, तसेच जवसाची चटणी तोंडी लावण्यासाठी घेतलेली आहे आणि प्लस ताकसुद्धा घेतलेलं आहे तोंडी लावण्यासाठी. तर खूप छान जेवण छान झालेलं होतं. का तर काय होतं ना, ज्यावेळेस आपण जेवढा जामताम करतो तेवढं व्यवस्थित आपले जसे ठरवले तसे पदार्थ होत नाहीत. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे साहित्य कमी असू द्या, वेळ कमी असू द्या, त्यावेळेस तुम्ही मन लावून करता, पण एवढ्या घाईघाईत करता त्यावेळेससुद्धा स्वयंपाक चांगला होतो. तर खरंच आजची बटाट्याची भाजी खूप छान झाली होती आणि त्यासोबत बाजरीची भाकर तर एकच नंबर झाली होती. तरी ते नंतर सगळी आवरावरी झाल्याच्यानंतर मग थोडंसं हे केलेलं आहे. आपली महिन्याची जी ग्रोसरी जी आहे ती पण आपली संपलेली होती. तर म्हणलं चला आपण घेऊन येऊया. तर मग आम्ही गेलेलो होतो डीमार्टला. तर डीमार्टला का जायचं, तर मला एवढं काही डिटेल तुम्हाला सांगता येणार नाही, कारण मी कुठल्याही गोष्टी ज्या आपल्याला घ्यायच्या आहेत त्याच्याकडंच तेवढं लक्ष देते, बाकीच्या गोष्टीकडे मी काही लक्ष देत नाही आहे. कारण काय होतं, आपल्याला जे घ्यायचं तेच घ्यायचं आणि घेऊन यायचं, बाकी कुठलं कसं आहे, वस्तू इथं भरपूर असतात, पाहिजे त्या वस्तू तिथं असतात, पण आपल्याला जे घ्यायचं आहे तेच मी त्याच गोष्टीकडे मी लक्ष देते, बाकीच्या गोष्टीकडे मी जास्त लक्ष देत नाही आहे. तर ही आहे मी भरलेलं आपलं जे महिन्याची ग्रोसरी जी आपल्याला लागते ते आहे बघा. आणि त्यामध्ये आज म्हणजे ह्या महिन्यामध्ये असतात थोडेसे आपले उपवास वगैरे, तर त्यासाठी गोमूत्र आणि धूप आणलेला आहे. तसेच बाळकृष्णासाठी दोन वस्त्रसुद्धा आणलेले आहेत. ते मी डीमार्टमध्ये नाही घेतलेले, डीमार्टच्या बाजूला एक तुळजाभवानीचं मंदिर आहे तिथे मी घेतलेलं आहे. आणि तसेच आपले खडे मसालेसुद्धा मी घरी आज म्हणजे गावात आले होते ते सुद्धा आज घेतलेले आहेत. आणि हे मुलांना लागणारा थोडासा खाऊ आणि आपल्याला महिन्यासाठी जो लागतो तो किराणा, तर हे सर्व साहित्य जे आहे ते मी आणलेलं आहे. तसेच देवासाठी कापूर आणलेला आहे आणि मध हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे.
त्यासाठी तो आणलेला आहे. तर मध आणि माझी जी देवाची आपली आरती करायच्या वेळेस जी आपण घंटी वाजवतो ती घंटीसुद्धा माझी तुटलेली होती, तर त्यासाठी ती एक नवीन आणलेली आहे. आणि भीमसेनी कापूर पण आणलेला आहे. तसेच देवासाठी थोडेसे फुलं आणलेले आहे, जास्तीचे नाही आणलेले, कारण काय झालेलं आहे, आपल्याला ज्यावेळेस घ्यायचं असतं की त्यांना माहीत असतं, जे विकतात त्यांना माहीत असतं की काय आजच आपलं सीझन आहे किंवा हेच 4 दिवस आपले सीझन आहे, तर त्यासाठी ते काय करतात, एक अव्वाच्या सव्वा किमती ज्या आहेत त्या लावतात, मग त्यासाठी ते आपल्याला परवडत नाही आहेत. तर आज जी फुलांचा जो भाव आहे ना तो 70 रुपये पाव होता. तर माहीत नाही दुसऱ्या जागेवर एखाद्या काय असेल, कमी जास्त असू शकतो, कारण ज्याला जसा परवडेल तो तसा लावत असतो. तर मी जिथे विचारला तिथे एवढा भाव सांगितला होता, त्यामुळे मी जास्तीचं काही घेतलेलं नाही. आणि लोणचं पण ह्यावेळेस आणलेलं आहे, कारण प्रत्येक वेळेस नाही आणत, घरचंच लोणचं बनवत असते. ह्या 2 वर्षामध्ये मी लोणचं विकतचं घेतलेलं नाही आहे आणि पहिलेसुद्धा नव्हते घेत मी जास्त. पण आता काय झालेलं होतं, ह्या 2 वर्षामध्ये मी स्वतः घरी बनवलं होतं. पहिलं तर आई द्यायची, कधी नणंदबाई द्यायच्या, त्यासाठी तेच वापरत होते मी. पण ह्या 2 वर्षामध्ये मी स्वतः हातानं बनवलं होतं, खूप छान झालं होतं आणि तेच वापरलं होतं. तर ते मी यूज केलेलं होतं आणि ते संपलेलं पण आहे आता. तर त्यासाठी मी कधी वरण वगैरे केलं, काळ्या मसाल्याची भाजी वगैरे केली तर तोंडी लावायला असायला हवं, त्यासाठी मी लोणचे आणलेलं आहे. आणि थोडंसं फळभाज्या आणलेल्या आहेत. फळभाज्या पण जास्तीच्या आणलेल्या नाही आहेत, पण गाजर आणि पेरू आणि काकडी आणलेली आहे बस. आणि ह्यामध्ये एक्स्ट्राचं मुलांनी थोडासा परफ्यूम वगैरे घेतलेला आहे आणि खारका जे आहेत त्या घेतलेल्या आहेत, कारण खारीक पावडर करायचं आहे यावेळेस. तर मोठ्या मुलाची इच्छा होती ह्यावेळेस आपल्याला खारीक पावडर करायचं आहे. मी करत असते थंडीचे थोडेफार लाडू वगैरे, पण ह्यावेळेस मी काही बनवलेलं नव्हतं, तर त्यासाठी ह्यावेळेस आणलेले आहेत मी खारीक आणि फुटाणेसुद्धा त्याचसाठी आणलेले आहेत. तुम्ही ह्याला काय म्हणता मला माहीत नाही, पण आम्ही फुटाणेच बोलतो ह्याला, तर ते सुद्धा आणलेले आहेत. बस मग मुलाला एक 2-4 दिवस तरी चहासोबत वगैरे खाण्यासाठी आपण असे बिस्किट खारी वगैरे तर घेतोच, मग त्यासाठी थोडेफार बिस्किट वगैरे पण आणलेले आहेत. आणि आपले जे मग महिन्याच्या लागतात डाळी वगैरे त्या घेऊन आलेल्या आहे. बस आपलं एवढंच साहित्य मी आणलेलं आहे. आणि तेल जे आहे तर तेल पाकीटचे पुढे ह्यावेळेस 2च आणलेले आहेत, कारण गेल्या महिन्यात मी एक आपला 15 लिटरचा जो डब्बा असतो तो घेतलेला होता, त्यामध्ये बरंचसं काही आहे, त्यामुळे ते एक्स्ट्राचं घेतलेलं नाही. तर चला.
तर चला, मी तुम्हाला सांगत होते की किराणा डीमार्टमधून का आणायचा. तर काय होतं, आपल्याला प्रत्येक वेळेस किराणा निसून वाळून वगैरे, म्हणजे असतात काही गोष्टी, डाळी किंवा शेंगदाणे वगैरे, तर अशा गोष्टी निसून वगैरे ठेवावं लागतात. मग प्रत्येकच वेळेस आपल्याला तो वेळ भेटेल असं नाही आहे. तर त्यासाठी मग एखाद्या वेळेस आपण पटकन घेतलं तरी पण तो जास्त असा गदळ नसतो, तर तो पटकन स्वच्छ होतो आणि आपल्याला वापरायला इझी जातो. तर त्यासाठी तिथून थोडा फ्रेश माल भेटतो आणि किराणा माल जिथून आपण आणतो ना तिथं आपल्याला तो माल स्वच्छच करून यूज करावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला म्हणजे एखाद्या वेळेस वेळ असतो नसतो, त्यासाठी इथला माल फ्रेश असतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.